नमस्कार, Deepa's vlogमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला नेणार आहे बीड जिल्ह्यातील सावरगाव म्हणजे मायंबा येथील मच्छिंद्रनाथ मंदिराकडे. तर मच्छिंद्रनाथ गडावर हे मच्छिंद्रनाथांचं मंदिर आहे. हा मी तुम्हाला सगळा परिसर प्रदक्षिणेद्वारे दाखवत आहे. या मच्छिंद्रनाथांच्या पादुका आहेत आणि ज्येष्ठ नागरिक संघातर्फे मी आणि वडील आम्ही दोघंही या दर्शनासाठी गेलो होतो. तर ही मंदिराची मागची बाजू, असं आम्ही प्रदक्षिणा केली आणि आजूबाजूचं वातावरण खूप चैतन्यमय आणि भक्तिमय होतं. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला सगळं फॉरवर्ड करून हा व्हिडिओ थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. मंदिराच्या इथे पाऊस पडला होता, त्यामुळे वातावरण हिरवगार होतं, थंड होतं आणि धुकं पसरलेलं होतं. विशेष म्हणजे दुपारी पण तिथे आम्हाला डाळ भात आणि शिऱ्याचा गरमागरम प्रसाद मिळाला. हे तुम्ही बघत असाल नवनाथांच्या मंदिराकडे जाण्याचा मार्गक्रमण. मच्छिंद्रनाथ हे नवनाथांपैकी एकच. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटद्वारे सांगा. बाय.